सत्तेसाठी एकनाथ शिंदे भाजपाच्या जवळ गेले. ज्या शिवसेनेनं मोठं केलं ती शिवसेना सोडली, फोडली आणि पळवली. पण आता भाजपाच त्यांचे पंख छाटू लागला आहे. मित्र हो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता अगदी जवळच्या टप्प्यात आलेल्या आहेत. त्यामुळं सगळ्याच राजकीय पक्षामध्ये धावाधाव सुरू आहे, राजकारण सुरू आहे, कुरघोड्या सुरू आहेत, एकमेकांचे पक्ष फोडणं सुद्धा सुरूच आहे. महायुतीत मात्र शहकाटशहाचं राजकारण आता अधिक वेगाला आलेलं आहे. येणाऱ्या निवडणुका एकत्रितपणे लढायचं की नाही यावर अजून तरी महायुतीमध्ये शिक्कामोर्तब झालेलं नाही, पण तरी सुद्धा साधारणपणे काय होऊ शकतं याचा अंदाज आता सगळ्यांना आलेला आहे. भाजपच्या गोटात मात्र एकनाथ शिंदे यांना बाजूला ठेवण्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. ठाणे जिल्ह्यामध्ये एकनाथ शिंदे यांना एकाकी पाडण्याची रणनीती भारतीय जनता पक्ष आणि अजित पवारांची राष्ट्रवादी या दोन्ही पक्षाकडून आखण्यात येत असल्याची सुद्धा चर्चा आहे. नवी मुंबई महापालिकेमध्ये गणेश नाईक यांनी स्वबळाचा नारा दिला दिला, शिवाय एकनाथ शिंदे सोबत युती नको अशी स्पष्ट भूमिका घेतली. त्यातच अंबरनाथ, कुळगाव, बदलापूरमध्ये अजित पवार यांची राष्ट्रवादी आणि भाजप यांचीच दोघांचीच युती झालेली आहे. विशेष म्हणजे या युतीमध्ये एकनाथ शिंदे यांची शिवसेना नाही, त्यामुळं महायुतीमधल्या विरोध पक्षाच्या विरोधातच एकनाथ शिंदे यांच्या गटाला लढावं लागणार आहे. अंबरनाथ, कुळगाव, बदलापूर महा या पालिकेच्या निवडणुकीमध्ये शिंदे हे महायुतीतून बाहेर पडलेले आहेत. इथं ते स्वबळावर लढण्याची शक्यता आहे. भाजपा आणि राष्ट्रवादी अजित पवार यांच्या पक्षानं युती करीत एकनाथ शिंदे यांना मोठा धक्का दिलेला आहे महायुतीत एकत्र असताना सुद्धा. बघा, शिवसेनेत फूट पडल्यानंतर ठाणे जिल्ह्यात एकनाथ शिंदे यांनी आपलं वर्चस्व ठेवलं होतं. बदलापूर, अंबरनाथ मधील पदाधिकारी एकनाथ शिंदे यांच्यासोबत मोठ्या प्रमाणात राहिल्याचंही चित्र आपल्याला दिसलं होतं. त्यामुळं या नगरपालिकेमध्ये पुन्हा शिवसेनेची सत्ता येणार असा विश्वास एकनाथ शिंदे यांचे कार्यकर्ते व्यक्त करीत होते. या पालिकेत आधीपासूनच शिवसेनेची सत्ता होती, त्यामुळे एकनाथ शिंदे इथं स्वबळावर लढतील कदाचित. त्यामुळं इथं तरी एकनाथ शिंदे विरुद्ध भाजपा आणि राष्ट्रवादी अशी लढत होऊ शकते. त्यातच अजित पवार इथं आपला पक्ष बळकट करण्यासाठी मोठ्या प्रयत्नाला लागलेले आहेत. शरद पवार यांच्या पक्षातले अंबरनाथचे शहराध्यक्ष त्यांनी आपल्या पक्षात घेतले आणि तिथं आपल्या पक्षाचं शहराध्यक्ष बनवलं.
एका पालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं तर एकनाथ शिंदे यांना महायुतीतून बाहेर पडावंच लागलंय, पण त्यांना एकाकी पाडण्याची सुद्धा मोठी रणनीती फडणवीस आणि अजित पवार यांनी सुरू केली आहे. त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांची मोठी कोंडी होणार हे निश्चित. सत्तेसाठी एकनाथ शिंदे भाजपाच्या जवळ गेले, ज्या शिवसेनेनं मोठं केलं ती शिवसेना सोडली, फोडली आणि पळवली, पण आता भाजपाच त्यांचे पंख छाटू लागला आहे. पाहूया पुढं आणखी काय काय होतंय ते. धन्यवाद, भेटू पुन्हा. नमस्कार.